नमस्कार मंडळींनो, आज आपण भेट देणार त्या ठिकाणी जे आतापर्यंत टीव्हीवर बाहेरच्या देशात ग्लास ब्रिज पाहिले गेले. आपल्या भारतात राजगीर, सिक्कीम, वायनाड, केरळ, कर्नाटक या राज्यांमध्ये ग्लास ब्रिज बनवण्यात आले, पण आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच तळ कोकणातल्या नापणे धबधब्या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित स्काय वॉक ग्लास ब्रिज बांधण्यात आलाय. या काचेच्या पुलाचे मुख्य आकर्षण खालून फेसाळताना दिसणारा शेरपे धबधबा. या ठिकाणी मी जायला तयार आणि माझ्यासोबत युट्यूबर मित्र मंदार आंबोकर हे देखील आहे. शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत करतो आपल्या महाराष्ट्र शून्य सात कणकवली या तालुक्यामधून. बाहेर पाऊस पडतोय आणि गरमागरम कांदा भजी खायला या, ते सुद्धा हॉटेल श्री रामेश्वर दिरबादेवी प्रसन्न, कणकवली स्टेशन पासून बरोबर एक्झिट गेटच्या समोरच. नमस्कार, मी भूषण, स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपली सिरीज चालू आहे हॅशटॅग वर्षा पर्यटन, आणि त्या सिरीज मधून कोकणात सुरू असणारे धबधबे किंवा इतर चांगली चांगली ठिकाणी जिथे खरंच भेट दिली पाहिजे, पण तेथे जाऊन काय केलं पाहिजे आणि काय नाही. आणि आज सुद्धा आपण अशा ठिकाणी भेट देणार जिथे बारा महिने, वर्षाचे बारा महिने सतत नापणे धबधबा वाहत असतो, जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामध्ये. आणि त्याच धबधब्या शेजारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन दृष्टीने अक्काच्या अक्का काचेचा पूल बांधण्यात आलाय आणि त्या काचेच्या पुलावर उभं राहून पर्यटक खऱ्या अर्थाने त्या धबधब्याचा आनंद घेता येतील. अजूनपर्यंत ही संकल्पना बाहेरच्या देशामध्ये होती, परंतु महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच काचेच्या पूल संदर्भात एक पर्यटन दृष्टीने चांगली संकल्पना लोकांसाठी राबवण्यात आली आहे. वाजले सकाळचे नऊ दहा. लोकेशन कणकवली रेल्वे स्टेशन. सुप्रसिद्ध नापणे शेरपे धबधबा आणि त्याला लागत असलेला काचेचा पूल, त्या ठिकाणी तुम्ही कसे पोचाल तेही कमी खर्चामध्ये, सोबत राहण्याची खाण्याची काय काय सोयीसुविधा असेल संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर जे कोणी असत कणकवलीचे बघतास काय कमेंट करा मारे, हॅशटॅग आमची कणकवली. मंदार भाऊ आणि आमचं ठरतंय बाई काय काय घेऊ नाश्त्यासाठी, कारण वैभववाडीला पुढे काहीच मिळणार नाही. इथे या ठिकाणी कणकवली स्टेशनला तर बऱ्यापैकी आहे, पुरणपोळी आहे, घावणे, आंबोळी, झुणका भाकर, इव्हन कोकम सरबत देखील. काय घ्यायचं राव?
ज्याप्रमाणे भूषण भाऊने माझं माइंड काय बोलतात हे केलेलं आहे, रिफ्रेश केलेलं आहे की इकडे असं मिळणार, तिकडे ते मिळणार, तिकडे हे नसतं.
वैभववाडी स्टेशनला आयडिया नाही, कारण मी कधी फिरलो नाही, कारण मेन सिटी पासून लांबच आहे.
हा, आता तू बोलतो, आता तुमच्यासारखे लेजंड वर आम्ही विश्वास नाही ठेवणार मग कसं होणार राव. आता हे शेवटचा आपल्याकडे उपाय आहे, ते घेऊया आता इथे काहीतरी.
<laughs> बघूया आपण एक काय करूया माहिती का, एक पुरणपोळी पॅकेट घेऊया आणि झुणका भाकर घ्यायचा का, त्याच्याऐवजी आपण दोन कोकम सरबत घेऊ.
हे हे हा, हेच घेऊया एक.
आमची ट्रेन येईल थोड्याच वेळात, एक शून्य एक शून्य सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस, आणि समोर आली आहे two zero one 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 Konkan Kanya express, जिचा रेक शेअरिंग होतो आपल्या फूड क्वीन मांडवी सोबत.
गाडी नंबर एक शून्य एक शून्य सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
बघूया गर्दी किती आहे राव.
हाय हाय हाय, रिकामी आहे. आम्हाला काय वैभववाडी जायचंय. आपल्या ट्रेनसाठी थांबली होती कोकण कन्या एक्सप्रेस, ती सुद्धा निघाली फ्लॅट क्रमांक दोन नंबरवरून. आणि कणकवलीचा फ्लॅट क्रमांक दोन नंबर म्हणजे मेन लाईन, आणि ह्या ज्या दोन लाईन आहेत त्या लूप लाईन. आपली होती लूप लाईनला. चला कणकवली टाटा, भेटूया एका पुन्हा एका नवीन प्रवासामध्ये. चला बाई, फायनली पोहोचलो आपण बरोबर साडे दहा वाजता वैभववाडी रोड स्टेशनला. आणि पलीकडे आपल्यासाठी वाट बघत होती उधना बेंगलुरू स्पेशल, ती ट्रेन पण निघाली आणि ही ट्रेन पण निघाली. दिवा ट्रेनला आधी दोन डबे होते एसीचे इकॉनॉमी क्लास, आता तीन झाले आहेत, M one, M two, M three.
Patil.
स्टेशनपासून आम्ही लोकेशन चेक केलं तर आम्हाला लागलं की चार किलोमीटर अंतर आहे, चार साडेचार. आणि आम्ही यासाठी चालत गेला तर कमीत कमी एक तास पाहिजे आणि रिक्षाने गेला तर पंधरा ते वीस मिनिटात आरामात पोहोचाल. त्यामुळे आम्ही रिक्षा चूज केली आहे आणि जे भाडं लागेल दीडशे रुपये. जर तिघ जण असतील मग काय टेन्शन नाही, पन्नास पन्नास रुपये शेअरिंग करत तुम्ही पोहोचू शकता. आता आम्ही दोघं जण आहोत म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर. जे बजेट फ्रेंडली तुमचा हा प्रवास आरामात होऊ शकतो नापणे धबधब्यापर्यंत. आता प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. छान वाटलं भेटून. नाव आपलं? सुनील कोकरे. जर तुम्ही कधी आलात स्पेशली स्टेशनवरून तर नंबर दिला आहे ना, बुकिंग करून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकाल. किंमत किती फक्त? हां, दीडशे रुपये प्रति व्यक्ती, पन्नास पन्नास आला तिघ जण काम होऊन जाईल. धन्यवाद. स्वागतम सुस्वागतम वैभववाडी तालुक्यातील शेरपे या गावामध्ये. सुशेगाद असं हे जीवन, पलीकडे शेरपे गाव, अलीकडे नापणे गाव. नापणे गाव मागे राहिला, ही सगळी शेरपे गावची सीमा. जे कोणी व्हिडिओ पाहतात या भागामधून नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा इथं बोर्ड पण आहे, वैभववाडी, वैभववाडी रेल्वे स्टेशन तळेरे.
यो समोरचा रस्ता आता थेट तयर आहे, तरारा काय बोलू शकता. वैभववाडी स्टेशन पासून हार्डली साडेचार पाच किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही आलो रिक्षाने, त्याचे भाडे लागले एकशे पन्नास रुपये. परत सांगतोय, एकशे पन्नास रुपये लागतात. जर तुम्ही दोघांमध्ये असाल तर सेव्हन्टी फाय सेव्हन्टी फाय, तिघांमध्ये असाल तर आरामात पन्नास पन्नास रुपयात पोहोचू शकता. पण कोणासाठी? ज्यांच्याकडे गाडी घोडा काहीच नाही त्यांना फक्त. आणि वैभववाडी मेन सिटीपासून आला तर लांब अंतर पडेल, शक्यतो रेल्वे स्टेशन एकदम बेस्ट. आम्ही आलो आहोत मधल्या दिवसांमध्ये, त्यामुळे पर्यटकांची गर्दी काहीच नाही. मी, मंदार भाऊ आणि इकडचे स्थानिक वर्ग या ठिकाणी देखील दोन तीन स्टॉल लागणार आहेत, पण आता नाही, एक आठवड्यानंतर. आज तारीख किती? एकतीस जुलै. अद्याप तरी काचेच्या पुलावर जाण्यासाठी पर्यटकाकडून एकही प्रवेश फी आकारली जात नाही. ज्यावेळेस या ठिकाणी सर्व काही चालू होईल, खाण्यापिण्यापासून हॉटेल वगैरे, तेव्हा या ठिकाणी प्रवासी कर आकारला जाईल. किती असेल, काय असेल, ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा. पण आम्ही मात्र निशुल्कपणे या धबधब्याचा आनंद घेणार. वैभववाडी शहरापासून बारा किलोमीटर तर वैभववाडी रेल्वे स्टेशन पासून अवघ्या पाच किलोमीटरवर पर्यटकांना आकर्षित नापणे शेरपे धबधबा पाहायला मिळतो. सावंतवाडी दिवा ट्रेनचा प्रवास करत स्टेशनवरून रिक्षा पकडली आणि पोचलो शेरपे गावी. धबधब्याचे नाव नापणे जरी असले, गावाचे नाव मात्र शेरपे.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, टिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी, दे ना तुझी साथ रे.
धबधब्यावरील काचेचा पूल म्हणजे स्काय वॉक ग्लास ब्रिज पर्यटन दृष्टीने निसर्गाच्या सानिध्यात सुंदररित्या बनवले आहे. मधोमध उभे राहून संपूर्ण दाट झाडीने वेढलेला परिसर शांततेत पाहता येतो. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने आत जाऊन आंघोळ करण्यास सक्त मनाई आहे. ग्लास ब्रिजवर एकाच वेळी पंचवीस व्यक्तींना प्रवेश दिला जातो. या काचेच्या पुलाचे बांधकाम सर्वोत्तम दर्जाचे असले तरी पर्यटकांनी पुरेपूर नियमांचे पालन करत विरंगुळा करावा. सतत वाहणारा धबधब्याच्या पाण्याचे प्रवाह पाहून मेडिटेशन करायचे असेल तर या ब्रिज खाली दोन शिलावर बसून आरामात करता येईल. मनातले असंख्य वाईट विचार, झालेला स्ट्रेस तो संपूर्ण या ठिकाणी निघून जाईल.
सध्या दुपारच्या वेळेला गर्दी कमी आहे आणि पाहू शकता हा जो मेन आहे मिडलवाला, त्याच्या पुढे जाताना बऱ्याच लोकांना भीती वाटते, पण काय टेन्शन घेऊ नका, एकदम सावकाश जा. खाली जे पाणी भेसळते तो पाण्याचा आनंद घ्या, फक्त इकडे काळजी घ्यावी बस, उड्या बिड्या मारू नका म्हणजे काम झालं. ज्या ठिकाणी आपण प्रवेश करतो या काचेच्या पुलावरती तो शेरपे गाव, आणि ज्या ठिकाणी एंड होतो म्हणजे या नदीच्या पलीकडे तो नापणे गाव. कोणी कोणी भेट दिली आहे या नापणे शेरपे धबधब्याला आणि सोबत या काचेच्या पुलाला नक्कीच कमेंट करा. नाश्त्यासाठी अद्याप एकच स्टॉल सुरू आहे, जिथं मंचुरियन, वडापाव आणि काय काय मिळतं त्याला?
चटणी थोडीच लावा.
काय नाही, वडापाव, मंचुरियन, चहा.
हा, चहा आणि पाणी बॉटल.
हो.
वडापाव किती? वीस रुपये एक. हा, आणि पाणी बॉटल ही दहा रुपये, चहा दहा रुपये.
चहा दहा रुपये.
टोटल चार चार असे मेनू आहेत. आम्ही जरा लवकर आलो जुलै एंडिंगला, त्यामुळे अजून तरी काय सुरू नाही, पण लवकरच ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे तुम्हाला पूर्ण भरलेलं दिसेल. आता बघा आणि नंतरचे पुढचे दोन तीन महिने बघा. तर आपल्या मंदार भाऊन घेतलंय वडापाव. कशी आहे राव टेस्ट?
मस्त टेस्टला मस्त, फक्त गरम पाहिजे.
गरम पाहिजे आणि आपण उशिरा घेतलो ना. <laughs> आपलं नाव ताई?
गौरी शेलार.
शेलार. शेलारवाडी आहे काय?
शेरपे, राणेवाडी.
राणेवाडी.
हो.
अच्छा अच्छा, हे तुमच्यासोबत असतं का?
मिस्टर माझे.
मिस्टर?
हो.
वा वा वा, चांगला चांगला. आता तुम्ही तुमचं स्वतःचं स्टॉल आहे की हे पण तुमचा?
नाही नाही, हे आमचं सध्या स्टॉल आमचं सगळं सामान स्वतःचं आहे, जागा दुसऱ्यांची आहे.
अच्छा अच्छा, मग आता पुढे हे चालू झाला, मग तुम्ही काय करणार मग?
आम्ही पुढे आमची भावकींची जागा तिथे लावणार.
ओके ओके, चांगला, हरकत नाही हरकत नाही. लावा लावा, मस्तपैकी पर्यटन गाजवून टाका एकदा काय. नवीन बांधकाम, नवीन उद्घाटन, पर्यटकांना राहण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी काहीच नाही, पण खाद्यपदार्थांची मात्र पुरेपूर सोय आहे. गरमागरम वडापाव, चहा, मंचुरियन, कांदा भजी यासारखे पदार्थ तेही धबधब्यासमोर बसून चांगला आनंद घेऊ शकता.
वडापाव एक नंबर. तुझ्या भाषेत बोलायला गेलं तर नाद खुळा.
आता जरा मंचुरियन ट्राय करा मस्तपैकी. चटणी एकदम झणझणीत तिखट आहे, त्यामुळे मी जरा कमी खातोय.
हा घेऊ ना.
घ्या, कोणता पण घ्या.
तसं आम्ही फूड ब्लॉग बनवतो, त्याच्यामुळे थोडंसं हम्म.
थंड झाला.
मंचुरियन जरी थंड झाले असतील ना, सॉरी वडापाव जरी थंड झाला असेल ना, पण वडापावला जो टेस्ट आहे ना ती उत्तम. फक्त मंचुरियन थोडेसे टेस्टला कमी आहे,
हां,
थंड असल्यामुळे.
बाकी मस्त. हा,
थंड असल्यामुळे हरकत नाही.
आणि चटणी तिखट पाहिजे. हो.
चटणी तिखट पाहिजे राव, आमच्या सगळ्या माणसांना खाऊन टाकशात तुम्ही. हरकत नाही. जे कोणी या ठिकाणी येणारे आहेत आणि खाद्यपदार्थ घेत आहेत, एक आवर्जून विनंती आहे की असे मेन काचेच्या पुलावरती आणि वरती दोन ठिकाणी डस्टबिन दिलेले आहेत, तर कृपया असे काही कृत्य करू नका. जे काय असेल कचरा बिचरा, पाणी बॉटल वगैरे कृपया करून डस्टबिनमध्ये टाका, कारण आम्ही पूर्ण परिसर फिरलोय, अशी काय घाण कचरा केली आहे बाबा राव.
सलाम ताई सलाम. काळजी मात्र इतकी घ्या की आजूबाजूचा परिसर आपल्या परीने घाण होणार नाही, कारण शंभर दोनशे मीटरवर फिरलो तेव्हा मला अशा काही गोष्टी दिसल्या की पायाखालची जमीनच सरकली. स्थानिक उद्योजकांनी सांगून सुद्धा कचरा आम्ही पाण्यातच करणार नाहीतर बाहेर करू या वृत्तीने परिसर पूर्ण खराब दिसतोय. पुला शेजारी, हॉटेल शेजारी दोन कचरा पेटी दिली आहेत, तर त्याचा पुरेपूर वापर आपण सर्वांनी केला पाहिजे.
तुझे गुणगुणले ओठांवरी घुटमळले श्वास जे विरघळले ते वाऱ्यावरी दरवळले.
नापणे शेरपे धबधबा दर्शन झाले, नाश्ता केला, आता आपण निघू परतीच्या प्रवासाला. जरा कमेंट करून सांगा, नापणे हा जो गाव आहे तो येतो वैभववाडी तालुक्यामध्ये, पण इकडच्या लोकांचं असं म्हणणं आहे की शेरपे गाव हा येतो कणकवली तालुक्यात. नेमकं काय कन्फ्युजन आहे राव मला माहीत नाही. जे कोणी राहणार इकडचे नापणे, शेरपे, पुढे शेलारवाडी आणि कोणत्या वाडी बोलले त्या, अजून बऱ्याचशा वाडी आहेत. वाडी आपला संबंध नाही, पण नापणे हा गाव वैभववाडीमध्ये येतो कन्फर्म आहे, पण शेरपे कणकवलीमध्ये येतो की नाही ते जरा कमेंट करून सांगा. वैभववाडी रेल्वे स्टेशन हे बघा इथून, आणि नापणे शेरपे धबधबा या साईडला. Back to Vaibhavwadi railway station. या मंडळी गरमागरम कॅन्टीनचा चहा प्यायला. आता इथून आमचा परतीचा प्रवास होईल थेट ओरशी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन, आणि ते सुद्धा एक शून्य एक शून्य पाच दिवा सावंतवाडी एक्सप्रेसने. येथे पण दिवा ट्रेन आणि जाताना पण दिवा ट्रेन. आपल्या मंदार भाऊने एक घरून येताना पार्लेजीचा बिस्किटचा पुडा आणला होता, म्हटलं आता खाऊ. आणि येते वेळी वडापाव खाला होता बाई, त्या आम्ही काकीकडून खाला, अतिशय सुंदर. तिकडे तिकडे खाला होता वडापाव आपल्या मंदार भाऊने, आणि रिटर्नला पण खाला. मला मला सुद्धा घेतो. आणि खरंच चव मात्र बाई एक नंबर, भलेही थंड होऊ दे पण चव एकदम बरकरार होती. आता म्हणलं आमचं बघा पाहुणे येलो जमणार रे खातला हम्म डेबलो खाता हा हम्म वैभवचे कुत्रे बरे होत, घेऊन जाऊया मस्त घेत. या म्हणजे गरमागरम चहा प्यायला. चला आता आमची ट्रेन यायला झाली एक शून्य एक शून्य पाच सिंधुदुर्ग एक्सप्रेस. मग तुम्हाला नापणे शेरपे धबधबा आणि सोबत तो काचेचा पूल या संबंधित देण्यात आलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. जे कोणी व्हिडिओ पाहणारे आहेत या वैभववाडी तालुक्यामधून त्यांनी सुद्धा नक्कीच कमेंट करा तुमच्या गावासकट नाव. बाकी आपली रेल्वे जर्नी सुरू आहे, एस टी बस जर्नी देखील सुरू आहे, इव्हन आपली वर्षा पर्यटन सिरीज देखील. तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही आणि सोबत दिलेली माहिती तर नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि एवढा आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करत आपल्या पेजला ज्यांनी जे नवीन भेटले असेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.